नमस्कार, मी अर्चना. आज आपण भोगीची पारंपरिक भाजी बनवणार आहोत. संक्रांतीच्या काळात नवीन पीक यायला सुरुवात होते, तर याच नवीन आलेल्या शेंगभाज्या आणि फळभाज्यापासून संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भोगीची भाजी केली जाते. प्रत्येकाची भाजी बनवण्याची पद्धती वेगवेगळी असते. चला तर मग भोगीची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया.
ताजी मटर
घेतली आहे एक वाटी, वालाच्या शेंगा एक वाटी, तुरीचे सोले घेतले आहेत एक वाटी, फ्लावर घेतले एक वाटी, एक बटाटा बारीक कट करून घेतलेला आहे, दोन वांगी बारीक कट करून घेतले आणि अर्ध गाजर कट करून घेतलेला आहे.
फोडणीसाठी मी गॅसवर
वरती कढईमध्ये दोन चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे छान तडतडले की लसण टाकून घेऊ. लसण छान परतवून घेऊ.
लसण छान परतून
झालं की अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद,
एक चमचा मिरची
पावडर. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मसाले छान परतवून घेऊ.
ताजे मटर यामध्ये
टाकून घेऊ. वालाच्या शेंगा, तुरीचे सोले, फ्लावर, बटाटा, वांगी आणि गाजर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, हे यामध्ये टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ. सर्व भाज्या शिजण्यासाठी यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेऊ. चवीनुसार मीठ,
बारीक चिरलेली कोथिंबीर,
कोथिंबीर.
झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटं मीडियम गॅसवर ही भाजी शिजवून घेऊयात. दहा ते बारा मिनिटं मीडियम गॅसवर मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्व भाज्या व्यवस्थित अशा शिजल्या आहेत. तर मी आता गॅस बंद करते आणि भाजी प्लेटमध्ये काढून घेते.
Bhogichi Bhaji तयार आहे. यासोबत गरमागरम तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी खूप छान लागते खायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपी बरोबर. Bye bye.